नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. धुळे येथील ग्रामसेवक जयश्री पाटील व पती संजय पाटील शिक्षक यांना 35,000ची लाच घेताना रंगेहात केली अटक. धुळ्यात राहत्या घरी 35,000ची लाच घेताना ग्रामसेवक पत्नी जयश्री पाटील व शिक्षक पती संजय पाटील यांना 35,000 रोख घेताना रंगेहात पकडण्यात आले. या घटनेची हकीकत अशी की शिरढाणे येथील ग्रामविकास अधिकारी असलेले जयश्री हरिश्चंद्र पाटील व शिक्षण विभागात वरिष्ठ सहाय्यक म्हणून कार्यरत असलेले संजय पाटील वय 39 हे राका पार्क या ठिकाणी राहतात. सिडाणे शिवारात खरेदी केलेल्या प्लॉटची ग्रामपंचायत कार्यालयात नोंद घेऊन प्लॉटचा अ उतारासाठी अर्ज करण्यात आला होता. हा उतारा देण्यासाठी मंगळवारी 35,000ची लाचेची मागणी केली. याबाबत संबंधित व्यक्तीने धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे रीतसर तक्रार केली. या तक्रारीची पडताळणी केल्यानंतर पथकाने बुधवारी सापळा रचला. 35,000 देण्यासाठी रात्री 8 वाजता घरी बोलवले. यावेळी जयश्री पाटील यांच्या वतीने पती संदीप पाटील यांनी लाच घेताना त्यांना रंगेहात ताब्यात घेतले. या घटनेबद्दल रात्री उशिरापर्यंत पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करणे काम सुरू होते. लाच लुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक सुनील कुराडे यांच्या पथकातील निरीक्षक प्रकाश जोडगे, मंजित सिंह चव्हाण, कर्मचारी कैलास जोहरे, शरद काटके, राजन कदम, कृष्णकांत वाडिले, पुरुषोत्तम सोनवणे, प्रशांत चौधरी, भूषण खलानेकर, संतोष पावरा, संदीप कदम, महेश मोरे, गायत्री पाटील, सुधीर मोरे बडगुजर यांच्या पथकाने ही कारवाई केली.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.